सांग गडे काय आवडे तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. सांग गडे काय आवडे तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. मागच्या दर्शविती हिरवी कंगणे, दंदयुक्त पुष्पयुक्त विविध भूषणे. मागच्या दर्शविती हिरवी कंगणे, दंदयुक्त पुष्पयुक्त विविध भूषणे. चंदेरी साडीचा पदर जडतो तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. सांग गडे काय आवडे तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. सुकन्या झालीस तू आमुच्या घरी, लाडकी सून म्हणती तुला सासरी. सुकन्या झालीस तू आमुच्या घरी, लाडकी सून म्हणती तुला सासरी. मातृपद भूषविण्या समय घातला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. सांग गडे काय आवडे तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. स्नेही सागरास तुझ्या भरती येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र होऊ दे. स्नेही सागरास तुझ्या भरती येऊ दे, कुलवंत शीलवंत पुत्र होऊ दे. हीच प्रार्थना गजानना तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. सांग गडे काय आवडे तुला, तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. तुझसाठी सजूनिया बांधिला झुला. तुझसाठी सजूनिया बांधिला झुला.